इयत्ता 12वी, विषय मराठी, पाठ 10वा, दंतकथा, संपूर्ण कृती स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, कारणे शोधा व लिहा. 1. लेखकाला दातांबद्दल अजिबात प्रेम नाही कारण. उत्तर, लेखकाला दातांबद्दल अजिबात प्रेम नाही कारण लहानपणी दात येत असतात त्यांनी घरातल्या माणसांना रडवले होते आणि त्यांच्यावरही रडण्याची पाळी आली होती. 2. दातदुखीच्या काळात दाते किंवा दातार यांना भेटू नये असे लेखकाला वाटते कारण. उत्तर, दातदुखीच्या काळात दाते किंवा दातार यांना भेटू नये असे लेखकांना वाटते कारण त्यांची सहनशक्ती पूर्णपणे संपली होती आणि दातांशी नावाने सुद्धा जवळीक असलेल्या व्यक्तींना भेटण्याची त्यांना इच्छा नव्हती. आ. कृती करा. 1. दातांशी निगडीत म्हणी व शब्दप्रयोग यांची लेखकाच्या मते वैशिष्ट्य. उत्तर, दातांबद्दल मंगल भावना व्यक्त करणारी एकही म्हण किंवा शब्दप्रयोग मराठीत नाही. दातांशी संबंधित असलेल्या म्हणी व शब्दप्रयोग दारिद्र्य, भिकारपणा, असभ्यपणा यांचा प्रत्यय देतात. 2. दातांसंबंधीच्या लेखकाच्या कल्पना. उत्तर, जे न घासल्याबद्दल लहानपणी मार पडतो ते, तरुणपणी जे खूप वेळ घासत बसल्यामुळे वडील माणसांची बोलणी खावी लागतात ते, व्यवहारात कोण केव्हा पाडील याचा भरवसा नसतो ते, दंतवैद्याकडे जायला भाग पाडतात ते. 3. दात दुखताना लेखकाला होणारे साक्षात्कार. उत्तर, दात हेच सत्य आहे व जग मिथ्या आहे. संसार असार वाटतो. बायको व मुले हा भास वाटतो. ब्रह्मांड मिथ्या असून दातच सत्य आहे. ई. स्वभाववैशिष्ट्य लिहा. 1. परशाची स्वभाववैशिष्ट्य. उत्तर, राजासारखा ऐटबाज व दिमाखात वागणारा, ताकदीची घमेंड बाळगणारा, स्वतःला सिंह म्हणून घेणारा, आळशी, स्वतःचे दात घासायचाही कंटाळा करणारा. 2. लेखकाची स्वभाववैशिष्ट्य. उत्तर, सोशिकपणा नाही, कुणाचेही मन दुखवण्याची वृत्ती नाही, कधीकधी शौर्याचा आव आणतात, स्वतःमधील न्यूनत्व प्रामाणिकपणे मान्य करण्याची वृत्ती होती.
प्रश्न दुसरा, चौकटी पूर्ण करा. 1. लेखकाच्या मते सहावे महाभूत दात. 2. लेखकाने दुखऱ्या दाताला दिलेली उपमा राक्षस. 3. ऐटीत चालणारा परशा म्हणजे जणू वनराज. 4. लेखकाच्या मते जन्मात एकही दात न दुखणारा माणूस असा असतो कमनशिबी. 5. लेखकाच्या मते कवीने दाताला दिलेली उपमा कुंदकळ्यांची. प्रश्न तिसरा, व्याकरण. अ. खालील वाक्यांतील प्रयोग ओळखा व लिहा. वाक्य आहेत. 1. 4 दिवसांनी हात दुखायचा थांबतो. या वाक्यात प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. 2. सगळे खुश होतात. या वाक्यात प्रयोग आहे कर्तरी प्रयोग. 3. त्याने माझ्या हिरड्यांत इंजेक्शन दिले. या वाक्यातील प्रयोग कर्मणी प्रयोग. 4. डॉक्टरांनी लिलया दात उपटला. कर्मणी प्रयोग. आ. खालील तक्ता पूर्ण करा. सामासिक शब्द, समासाचा विग्रह व समासाचे नाव. सामासिक शब्द 1. पंचमहाभूते. समासाचा विग्रह 5 महाभूतांचा समूह. समासाचे नाव द्विगु. 2. परमेश्वर. विग्रह परम असा ईश्वर. समासाचे नाव कर्मधारय. 3. शब्दप्रयोग. विग्रह शब्दाचा प्रयोग. समासाचे नाव विभक्ती तत्पुरुष. 4. शेजारी पाजारी. विग्रह शेजारी पाजारी वगैरे. समासाचे नाव समाहार द्वंद्व. 5. विजयोन्माद. विग्रह विजयाचा उन्माद. समासाचे नाव विभक्ती तत्पुरुष. ई. खालील वाक्यात दडलेला वाक्प्रचार शोधा व लिहा. वाक्य आहे, माणसाला शरण आणताना तृण धरायला एखादी चांगली जागा असावी म्हणून दातांची योजना झालेली आहे. उत्तर, यामध्ये वाक्प्रचार आहे दाती तृण धरणे. ई. खालील वाक्यांचे कंसातील सूचनेनुसार वाक्य परिवर्तन करा. 1. परशाने प्रश्न नम्रपणे विचारला नव्हता. या वाक्याचं होकारार्थी करायचं आहे. उत्तर होईल, परशाने प्रश्न उद्धटपणे विचारला होता.
2. सिंहाला काय भ्या हाय व्हय कुणाचं? या वाक्यास वेधानार्थी करायचं आहे. उत्तर येईल, सिंहाला कुणाचंच भ्या नाही. 3. तुझ्या अंगात लई हाडं हैत. याचं उत्कारार्थी करायचं आहे. उत्तर येईल, किती हाडं हैत तुझ्या अंगात. प्रश्न चौथा, स्वमत. अ. पाठातील विनोद निर्माण करणारी 5 वाक्ये शोधा. ती तुम्हाला का आवडली ते सकारण लिहा. उत्तर, दंतकथा हा वसंत सबनीस यांचा बहारदार विनोदी लेख आहे. दातदुखी हा तसे पाहिले तर कारुण्यपूर्ण, वेदनादायक आणि गंभीर असा विषय, पण लेखकांनी नर्मविनोद, प्रसंगनिष्ठ विनोद, अतिशयोक्ती, कोट्या अशा अनेक साधनांच्या सहाय्याने अत्यंत प्रसन्न व वाचनीय असा लेख निर्माण केला आहे. त्यातली काही उदाहरणे आपण पाहू. मराठी भाषेलाही दाताबद्दल आदर नाही, कारण मराठी भाषेत अशी म्हण किंवा शब्दप्रयोग नाही ज्यात दाताबद्दल मंगल भावना व्यक्त झाली आहे. लेखकांची ही 2 वाक्ये पहा. त्यांना दातदुखीचा खूप त्रास झाला होता, यामुळे त्यांच्या मनात दाताबद्दल प्रेम नाही, किंबहुना काहीसा रागच आहे. हा राग व्यक्त करण्यासाठी त्यांनी मराठी भाषेचा किती चपखल उपयोग केला आहे पहा. मराठी भाषेत दातांबद्दल मंगल भावना व्यक्त करणारी म्हण नाही, हे त्यांचे म्हणणे पहिल्यांदा वाचताना जरा गंमत वाटते. थोडे बारकाईने पाहिल्यावर, अनेक म्हणी आठवल्यावर लेखकाचे म्हणणे खरे असल्याचे लक्षात येते. डोळे, रंग, ओठ, एखादा तीळ, एखादी खळी माणसाला गुंतवतात, पण दात पाहून वेडा झालेला प्रियकर मला अजून भेटायचा आहे, हे सुद्धा एक गमतीदार वास्तव आहे. लेखकांच्या सूक्ष्म निरीक्षण शक्तीचा इथे प्रत्यय येतो. दात पाहून वेडा झालेला प्रियकर हा उल्लेख नुसता वाचता क्षणी हसू आल्याशिवाय राहत नाही. दातदुखीतल्या ठणक्याची तीव्रता सांगताना लेखकांनी दिलेले उदाहरण लक्षणीय आहे. ते लिहितात, एखादा लाकूडतोड्या माझ्या दाताच्या मुळाशी खोल बसलेला असतो आणि तो एकामागून एक घाव घालीत असतो. हा दाखलासुद्धा अप्रतिम आहे. हे उदाहरण चमत्कृतीपूर्ण आहे. दातदुखीच्या वेदनेचा ठणका हे उदाहरण वाचतानाही आपण अनुभव लेखकांचे हे विनोद निर्मितीचे कौशल्य विलक्षणच आहे. आ. लेखकाने दुखऱ्या दाताची तुलना अक्राळ विक्राळ राक्षसाशी केलेली आहे. याबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, दातदुखीच्या भयानक वेदनांचा अनुभव तसा सगळ्यांनाच परिचयाचा आहे. त्या वेदना सहन करण्याच्या पलीकडच्या असतात. बोंबा मारणे याखेरीज दुसरा मार्गच नसतो. हाताला, पायाला किंवा डोक्याला कुठेही जखम झाली तर मलमपट्टी करता येते. दातदुखीबाबत मात्र काहीही करता येत नाही. डोके दुखत असेल, अंग दुखत असेल तर शेक दिल्यावर जरा आराम पडतो. डोके दाबून दिले, अंग जरा रगडले, पाय चेपून दिले तर बरे वाटते. दातदुखीबाबत मात्र यातला कोणताच उपाय उपयोगी येत नाही. दातदुखीच्या प्रसंगातील लेखकांचे निरीक्षण मात्र बहारीचे आहे. ते इतके अचूक आहे की स्वतःची दातदुखी आठवू लागते. दातदुखी, दाढदुखी ठणके जीवघेणे असतात. आपल्या दाढेच्या मुळाशी एखादा लाकूडतोड्या बसवून एकामागून एक दातांच्या मुळावर घाव घालीत तर नाही ना, असे वाटत राहते. डॉक्टरांनी दिलेल्या औषधाने काही क्षण थोडे थोडे बरे वाटते, पण तेवढ्यात जीवघेणे ठणके सुरू होतात. प्रत्येक ठणक्याबरोबर वेदना कपाळात शिरते आणि ती डोके फोडून बाहेर पडेल असे वाटत राहते. वेदनेचे स्वरूप अवाढव्य असते. तिला राक्षसाखेरीज अन्य कोणतीही उपमा लागू पडत नाही. दिवस कसाबसा जातो, पण रात्री मात्र छातीत धडकी भरायला सुरुवात होते. आता रात्री ठणके मारू लागले तर, या कल्पनेने जीव अर्धमेला होतो. ठणके सुरू झाल्यावर मात्र बोंबा मारण्याखेरीज आपल्या हातात काहीही राहत नाही. रात्री वाहन मिळत नाही. डॉक्टरांचा दवाखाना बंद असतो. हॉस्पिटल कुठेतरी खूप दूर असते. भीतीने जीव अर्धा जातो. डोक्यात घणाचे घाव पडत असतात. अन्य लोक आपल्याला मदत करू शकतात, पण ते आपल्या वेदना घेऊ शकत नाहीत. त्या वेदना सहन करणाऱ्यालाच लेखकांनी दातदुखीला दिलेली अक्राळ विक्राळ राक्षसाची उपमा कळू शकेल. ई. लेखकाच्या दातदुखीबाबत शेजाऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रियांच्या संदर्भात एक छोटे टिपण तयार करा. उत्तर. आपला देश परंपराप्रिय आहे. अनेक परंपरा आपण प्राणपणाने जपतो. या परंपरामधली एक आहे आजारी माणसाला भेटायला जाणे. एखादा माणूस जर हॉस्पिटलमध्ये दाखल झाला तर मग काही विचारायलाच नको. लोक जथ्याजथ्याने आजारी माणसाला भेटायला जातात. यामागची कल्पना अशी की आजारामध्ये माणूस कमकुवत बनतो, मानसिक दृष्टीनेही थोडा कमकुवत बनतो. या काळात आजारी माणसाला धीर दिला पाहिजे, शुभेच्छा दिल्या पाहिजेत, या समजुतीनेही भेटायला जातात. आपण आजाऱ्यासोबत थोडा वेळ बसलो, गप्पागोष्टी केल्या तर त्याला विरंगुळाही मिळतो. हे असेच घडले तर ते चांगलेच आहे. प्रत्यक्षात काय दिसते? माणसे भेटायला जातात, पण गप्पागोष्टी काय करतात? थोड्या इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्या की गप्पांची गाडी आजारी व्यक्तीच्या रोगावरच येते.
मग त्या रोगासंबंधात नको नको त्या गोष्टी चर्चिल्या जातात. रोग कसा भयंकर आहे, किती त्रास होतो, नुकसान कसे होत जाते, काही माणसे कशी दगावली आहेत, इत्यादी इत्यादी. या गप्पामुळे आजारी व्यक्तीचे मनोबल वाढण्याऐवजी त्याचे खच्चीकरण होते, त्याची चिंता वाढते, ते नकारात्मक दृष्टीने विचार करू लागतो, तो मानसिकदृष्ट्या खचतो. अशा स्थितीत आजाराशी लढण्याची उमेद कमी होते. याचा प्रकृती सुधारण्यावर विपरीत परिणाम होतो. माणसे हॉस्पिटलमध्ये भेटायला जातात तेव्हा वेळ मर्यादित असतो, तो ठराविक कालावधीतच असतो. त्यावेळी ठीक असते, पण आजारी व्यक्ती घरी असली तर माणसे कधीही कितीही वाजता आजारी व्यक्तीच्या घरी धडकतात, कितीही वेळा बोलत बसतात. त्या व्यक्तीची अन्य काही कामे आहेत का, घरच्यांच्या काही अडचणी आहेत का, घरच्यापैकी कोणाला बाहेर जायचे आहे का, विश्रांतीची वेळ आहे का, वगैरे वगैरे अनेक गोष्टी असतात. त्यांचा कोण विचार करत नाही. आजारी व्यक्तीला अडचणीत आणतात. खरे तर आजारी व्यक्तीला अन्य व्यक्तींचा कमीत कमी संसर्ग झाला पाहिजे, पण हे पथ्य तर कोणी पाळतच नाहीत. आजारी व्यक्तींना भेटण्यासंबंधात काही एक पथ्ये नियम करून त्यांचा प्रचार करणे खूप गरजेचे आहे. प्रश्न पाचवा, अभिव्यक्ती. प्रस्तुत पाठ तुम्हाला आवडण्याची वा न आवडण्याची कारणे लिहा. उत्तर, पाठ्यपुस्तकात वेगवेगळे पाठ आहेत, त्यापैकी दंतकथा हा विनोदी पाठ मला खूप आवडला. पुन्हा पुन्हा वाचून मी आनंद घेतला. लेखक आहेत वसंत सबनीस. वास्तविक दातदुखी हा अत्यंत वेदनादायक, माणसाला असहाय्य करणारा प्रसंग. त्या प्रसंगावर हा लेख आधारलेला आहे. मात्र लेखक त्या प्रसंगाकडे कारुण्यपूर्ण नजरेने न पाहता एका गमतीदार खेळकर दृष्टीने पाहतात. घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलल्यामुळे घटनेचे रूपच बदलून जाते. त्यामुळे माणसाच्या वागण्यातील हास्यास्पद विसंगती अधिक ठळकपणे लक्षात येतात. हे बदललेले रूप लेखकांनी नर्मविनोदी शैलीत चित्रित केले आहे. प्रसंग खेळकर, तिरकस नजरेने पाहिल्यामुळे, नर्मविनोदी शब्दयोजनेमुळे वाचकाच्या चेहऱ्यावर स्मितरेषा उमटतेच. कधीकधी वाचक खळखळून हसतो. लेखकाने मनुष्य स्वभावाचे नमुने मार्मिकपणे टिपले आहेत. तसेच विसंगतीही वाचकांना हसवत हसवत दाखवून दिल्या आहेत. दातदुखीच्या वेळी वास्तवात घडणारे प्रसंग अतिशयोक्तीचा बहारदार वापर करीत वर्णिले आहेत. म्हणी वाक्प्रचारांवर कोटी करून गमती साधलेल्या आहेत. शाब्दिक कोट्यांचा सुरेख वापर केला आहे. यामुळे संपूर्ण लेख चुरचुरीत वाचनीय झाला आहे.
एक दोन उदाहरणे पाहू. लेखाच्या सुरुवातीलाच दाताची पंचमहाभूतांशी सांगड घातली आहे. पंचमहाभूते ही संपूर्ण विश्वाच्या रचनेतील मूलभूत तत्त्वे आहेत. तर दात हा एक माणसाचा सामान्य अवयव. या दाताला लेखकांनी सहावे महाभूत म्हटले आहे. अत्यंत सामान्य गोष्टी महान दर्जा दिल्यामुळे गमतीदार विरोधाभास निर्माण झाला. पुढच्याच परिच्छेदात परमेश्वराला दाताची कल्पना 6-7 महिन्यानंतर सुचली असावी असा लेखकांनी उल्लेख केला. हे वाचताक्षणी हसू येते. परमेश्वर सर्वशक्तिमान परिपूर्ण, तरीही दातांची कल्पना उशिरा सुचल्याचे लिहून लेखकांनी ईश्वराला माणसाच्या जवळ आणले. त्यामुळे इथेही एक गमतीदार विरोधाभास निर्माण होतो. भाषेतील निरीक्षणही बहारीचे आहे. दातासंबंधात एकही मंगलमय म्हण वा वाक्प्रचार मराठीत नाही. दातावरून ज्या म्हणी वाक्प्रचार आहेत त्या दारिद्र्य, भिकारपणा व असभ्यपणा यांचा निर्देश करणारे आहेत. हा उल्लेख भाषेला खमंगपणा आणतो. दात पाहून प्रेयसीसाठी वेडा झालेला प्रियकर अजून पाहिलेला नसल्याचे ते नमूद करतात. या अशा उल्लेखामुळे लेखाला खेळकरपणा, चुरचुरीतपणा व गमतीदारपणा प्राप्त झाला आहे. कोणत्याही वाचकाला तो सहज आवडेल असा आहे. उपक्रम: डोळे व नाक या अवयवाशी संबंधित वाक्प्रचाराची यादी करा. उत्तर: डोळ्यांशी संबंधित वाक्प्रचार आहेत. 1. डोळा असणे, याचा अर्थ होतो पाळत ठेवणे. 2. डोळा लागणे म्हणजेच झोप येणे. 3. डोळे उघडणे, याचा अर्थ अनुभवाने सावध होणे. 4. डोळेझाक करणे, दुर्लक्ष करणे. 5. डोळे निवणे, समाधान होणे. 6. डोळे पांढरे होणे, याचा अर्थ आहे धक्कादायक प्रसंग निर्माण होणे. 7. डोळ्यात अंजन घालणे, याचा अर्थ होतो चूक स्पष्टपणे लक्षात आणून देणे. 8. डोळ्यात खुपणे, मत्सर करणे. 9. डोळ्यात धूळ फेकणे, खोटे नाटे सांगून फसवणे. 10. डोळ्याला डोळा न लागणे, झोप न येणे. नाकाशी संबंधित वाक्प्रचार. 1. नाक कापणे, याचा अर्थ होतो थट्टा उपहास करणे. 2. नाक खुपसणे, अर्थ नको त्या गोष्टीत उगाच सहभाग घेणे. 3. नाक घासणे, लाचार होऊन माफी मागणे. 4. नाक मुरडणे, अर्थ होतो नापसंती दाखवणे किंवा उपहास करणे. 5. नाकाने कांदे सोलणे, अर्थ जास्तीचे शहाणपण दाखवणे.
तोंडी परीक्षा. खालील वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तर वाक्प्रचार आहेत नक्षा उतरणे, शंख करणे, दात घशात घालणे, खल करणे, चारीमुंड्या चीत होणे, सिंहाचा बकरा होणे व मेख मारणे. तर याची उत्तरे बघूयात आपण. 1. नक्षा उतरणे याचा अर्थ होतो घमेंड किंवा अभिमान उतरणे. वाक्य, राजू शर्यतीत हरल्यावर त्याचा स्वतःवर असलेला अभिमान उतरला. 2. शंख करणे अर्थ बोंबाबोंब करणे किंवा आरडाओरडा करणे. वाक्य, रस्त्यात भला मोठा साप दिसताच रामूने आरडाओरडा केला. 3. दात घशात घालणे अर्थ पुरता पराभव करणे. वाक्य, भारताने क्रिकेट सामन्यात पाकिस्तानचे दात घशात घातले. 4. खल करणे अर्थ चर्चा करणे. वाक्य, गावचा पाण्याचा प्रश्न कसा दूर करावा यावर गावकरी खल करत बसले होते. 5. चारीमुंड्या चीत होणे अर्थ पुरता पराभव होणे. वाक्य, भैरू पैलवानाने पुढच्या पैलवानाच्या चारी मुंड्या चीत केल्या. 6. सिंहाचा बकरा होणे अर्थ सर्व अवसान गळून पडणे. वाक्य, राजू नापास झाल्याचं ऐकून त्याच्या वडिलांचे अवसान गळून पडले. 7. मेख मारणे अर्थ एखाद्या कामात युक्तीने अडचण निर्माण करून ठेवणे. वाक्य, स्वार्थी लोक चांगल्या कामात मेख मारतात. वाचा. दातांशी संबंधित खालील वाक्प्रचारांच्या अर्थासंबंधी मित्रांशी चर्चा करा. 1. दातोट खाऊन बोलणे अर्थ मनात मोठा राग धरून बोलणे. 2. दातास दात लावून बसणे अर्थ उपाशी राहणे. 3. दातखिळी बसणे अर्थ शांत बसणे. 4. दात धरणे सूड घेण्याची भावना बाळगणे. 5. दात दाखवणे खरा स्वभाव दाखवणे.